विधानसभेत महाराष्ट्र सरकारकडून सादर करण्यात आलेल्या विशेष जनसुरक्षा विधेयक क्रमांक तेहतीस विरोधात भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने प्रांत कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले संपूर्ण महाराष्ट्रात या विधेयकाच्या विरोधात एकच मागणीसाठी विधेयक क्रमांक तेहतीस रद्द करा यासाठी आंदोलन केले गेले त्याचाच एक भाग म्हणून शिरपूर तालुका भारतीय कम्युनिस्ट पक्ष महाराष्ट्र राज्य किसान सभा आणि लाल बावटा शेतमजूर युनियनच्या संयुक्त विद्यमाने हे आंदोलन करण्यात आले या आंदोलनात शिरपूर तालुक्यातील विविध शाखांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते आंदोलनानंतर मागण्यांचे निवेदन नायब तहसीलदार विजय पाटील यांच्याकडे सादर करण्यात आले आंदोलनात महाराष्ट्र राज्य किसान सभेचे प्रदेश अध्यक्ष अॅडव्होकेट हिरालाल परदेशी भाकप बशिरपूर तालुका सचिव ऍडव्होकेट संतोष पाटील ऍडव्होकेट रोशन परदेशी अॅडव्होकेट एस बी पाटील विरदेलकर ऍडव्होकेट सचिन थोरात ऍडव्होकेट गणेश पाटील कॉम्रेड भरत सोनार कॉम्रेड वसंत पाटील कॉम्रेड साहेबराव पाटील कॉम्रेड पोपटराव चौधरी कॉम्रेड अर्जुन दादा कोळी कॉम्रेड रामचंद्र पावरा कॉम्रेड जितेंद्र देवरे सतीलाल पावरा तुळशीराम पाटील आदी मान्यवर उपस्थित होते विशेष जनसुरक्षा विधेयक हे लोकशाहीला धोका पोहोचवणारे असून ते रद्द करावे अशी आंदोलनकर्त्यांची ठाम मागणी आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्ष व जनसंघटनांमार्फत महाराष्ट्र शासनाचं दोन हजार चोवीसचं जे तेतीस विशेष जनसुरक्षा विधेयक आहे ते बेकायदेशीर असल्याने व संविधान विरोधी असल्याने ते रद्द करण्यात यावे या मागणीसाठी तहसील कार्यालय प्रांत कार्यालय व जिल्हाधिकारी कार्यालयावर कम्युनिस्ट पक्ष आणि लालबावटा यांच्या संघटनांमार्फत आंदोलन होत आहे होत आहे त्याचाच भाग म्हणून आम्ही या ठिकाणी शिरपूर तालुका भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे आंदोलन करीत आहोत हे जे विधेयक आहे हे विधेयक अर्बन नक्षलवादाच्या नावाखाली जे लोकांचे लोकशाहीमध्ये जे अधिकार आहेत हक्क आहेत लढण्याचे आणि सरकार जनविरोधी धोरणांच्या विरोधात लोकांनी एकत्र येऊन येऊन त्यांच्या विरोधात बोलण्याचे जे अधिकार आहेत ते या काढून घेतले जाणार आहेत जर सरकारला वाटलं तर ही एखादी कृती ही बेकायदेशीर आहे असं वाटलं तर मनमानी पद्धतीने ती संघटना किंवा त्या संस्था यांच्यावर बंदी घालून त्यांची मालमत्ता देखील जप्त करण्यात येणार आहे म्हणजे हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गैरप्रकार आहे आणि मुस्कट बाज, बाजी आहे भारतीय संविधानाचे कलम एकोणावीसचे यामध्ये सरास उल्लंघन होत होणार आहे म्हणून हे जे विधेयक आहे हे विधेयक रद्द व्हायला पाहिजे यासाठी सर्व जे भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि पुरोगामी संघटना यांच्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात लांछानास्पद ठरेल असा हा कायदा हा विधेयक आहे आणि महाराष्ट्राच्या उज्ज्वल उज्ज्वल इतिहासात सध्या सरकारची हुकुमशाही सरकार, सरकार म्हणून नोर व्हायला नको असेल तर हे विधेयक शासनाने संपूर्ण विधेयक बिनशर्त मागे घेण्यात यावे अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे आम्ही या ठिकाणी करीत आहोत चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा सोबत शेअर करायला विसरू नका